मला मार्गदर्शन केलेलं आहे. आज मी तुमच्यासमोर मराठी भाषा गौरव दिनाबद्दल काही थोडेफार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. थोर कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त आपण हा दिवस साजरा करतो. मराठी भाषा आमची महाराष्ट्राची शान, मराठी भाषा आमची महाराष्ट्राची शान. भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान, भजन कीर्तन ऐकताना हरपून जाते भान. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर आंबेडकर, सचिन तेंडुलकर, बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या मराठी भाषेचे रक्षण केले. तसेच आपण सुद्धा मराठी भाषेचे रक्षण केले आहे. जाता जाता एवढंच सांगेन, ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामांनी रचली गाथा, चला संपन्न करूया आपली मराठी भाषा, आपली मराठी भाषा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.